हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या आगडगाव इथल्या श्री क्षेत्र काळभैरव देवस्थान इथे. हे देवस्थान नगर बस स्टँड पासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. आगडगावात भूतांची आणि राक्षसांची जत्रा भरली जाते. इथे दर रविवारी आमटी भाकरीचा महाप्रसाद भक्तांना अगदी निःशुल्क दिला जातो. तो कसा असतो ते आज आपण बघणार आहोत आणि या भूतांच्या जत्रेबद्दल पण जाणून घेणार आहोत. हे मंदिर मोठं वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे एक पुरातन मंदिर आहे. या छोट्या मंदिरावर शिलालेख नाही. हे मंदिर दगड आणि शिळांनी बांधलेले आहे. पुराणात असलेल्या नोंदीवरून अगडमल, रतडमल आणि देवमल या राक्षसांनी त्याचं बांधकाम केल्याचं सांगितलं जातं. अहो, या परिसरात आगडगाव, रतडगाव आणि देवगाव या नावांची 3 गावे शेजारी शेजारीच आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वारावरती 3 राक्षसाच्या मुंडक्यांची चित्रे कोरलेली आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात Kalbhairavnath आणि जोगेश्वरी मातेच्या मूर्ती आहेत. त्या घडीव आणि स्थानबद्ध मूर्ती आहेत, त्या हलवता येत नाही. चैत्र महिन्यात इथे भव्य यात्रा असते. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी इथे भूतांची जत्रा भरते. तेव्हा या मंदिर परिसरात कोणीही फिरकत नाही. भूतांना, राक्षसांना डिस्टर्ब करायचं नाही हा रिवाज इथले नागरिक अगदी व्यवस्थित पाळतात. आता आपण थेट त्यांच्या किचनमध्ये जाऊयात आणि आमटी भाकरीचा महाप्रसाद कसा बनतोय ते बघूयात. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत गोरक्षनाथ कराळे. नमस्ते साहेब. हे सगळं अन्न कसं बनतं याची पूर्ण व्यवस्था हे बघतात. आम्हाला दाखवणार ना? सकाळी 6:45 वाजता नाथ महाराजांची आरती होते आणि 6:45 वाजताच पोहे आणि चहा हा नाश्ता भाविकांच्यासाठी तयार असतो. भाविक त्याचा मोफत आनंद घेऊ शकतात. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत संपतराव वाघ, इथले आचारी. नमस्ते साहेब.
नमस्ते. हे भट्टी स्वयंपाक करताना हे अशा पद्धतीने पेटल्या जाते.
शिऱ्याची तयारी सुरू झाली आहे. शिऱ्यामध्ये भरपूर सुकामेवा वापरला जातो. महाप्रसादासाठी वापरलं जाणारं साहित्य म्हणजे मसाले, भाज्या, धान्य हे सगळं चांगल्या प्रतीचं वापरलं जातं. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत मुख्य आचारी चांगदेव गायकवाड. नमस्ते. शिरा झालेला आहे आणि तो एका पातेल्यात काढून घेत आहे. आमटीच्या तयारीसाठी कांदे सोलायची तयारी सुरू झालेली आहे आणि आम्ही सगळे मिळून कांदे सोलणार आहोत. म्हणजे मी सोलले तर चालतील ना, काही प्रॉब्लेम नाही ना? इथे कांदे मशीनवरती कापून घेतले जात आहेत.
इथलं वैशिष्ट्य असं की इथे ताजं ताजं पीठ दळलं जातं आणि मगच त्याची भाकरी बनते. हे दादा कंटिन्यू पीठ दळतातच आहेत आणि हे दळलेलं पीठ या एवढ्या मोठ्या टोपामध्ये जमा झालेलं आहे आणि या ताई त्या पीठ काढून घेतात कालवण्यासाठी. नमस्ते दादा, तुमचं नाव काय?
कारण जगन्नाथ पालवे.
तुम्ही काय करताय?
आम्ही बाजी दळतो.
बाजरी दळताय?
हो.
अच्छा, बाजरीची भाकरी असते. तुम्हाला किती किलो बाजरी लागते?
आम्हाला दर रविवारी 4 ते 5 पोते लागते. सरासरी आपल्या 400 ते 500 क्विंटल लागते.
अच्छा, 400 ते 500 क्विंटल.
हो, दर रविवारी.
किती माणसं जेवतात?
दर रविवारी आपले 6 ते 7 हजार लोक जेवतात.
6 ते 7 हजार लोक हा आमटी भाकरीच्या प्रसादाचा आनंद घेतात. माझ्या मागे आता भाकऱ्या बनवायची तयारी सुरू झालेली. दर रविवारी इथे 3 ते 4 हजार भाविक आमटी भाकरीचा महाप्रसाद पोटभर जेवतात. त्यासाठी 40 महिला सकाळी 8 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत सतत भाकऱ्या थापत असतात. शिवाय वेळोवेळी आमटी आणि भात बनवायचं कामही चालूच असतं. मला ओळख करून देते, या आहेत सुनीता कराळे ताई. नमस्ते ताई. या स्वतः अध्यक्षांच्या मिसेस आहेत आणि त्या भाकऱ्या भाजून घेत आहेत. त्या यातनं ही शिकवण देतात की इथे कोणी लहान नाही मोठा नाही, सगळेजण मिळेल ती कामं करत असतात आणि आनंदानं आपल्या भक्तांना रविवारी हा आमटी भाकरीचा प्रसाद कसा व्यवस्थित मिळेल याची काळजी घेतात. एका पंक्तीला 1,500 ते 2,000 भाकऱ्या लागतात. हे पातेलं पूर्ण भरलं की पंक्तीला सुरुवात होईल. या सगळ्या जणी मिळून लसूण सोलून घेतायत, आल्याचे तुकडे करून घेतायत, मिरच्यांची देठं काढून घेतायत, कांदे चिरून घेतायत. एकूण काय आमटीच्या मसाल्याला लागणारी सगळी तयारी करून घेतायत. ही आमटी बनवायला भरपूर कोथिंबीर लागते. भाकरीसाठी मिळणारी आमटी बनवायला आता सुरुवात झालेली आहे. तेल चांगलं तापलेलं आहे आणि आता त्यांनी त्यात जिरं घातलेलं आहे आणि फोडणीला सुरुवात केली आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, कापलेल्या कांद्याची पेस्ट, आपण काढलेले मसाले, खोबऱ्याचा चुरा आणि भरपूर कढीपत्ता हे सगळं घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घातलं जातंय. एवढे मसाले, कांदा, लसूण, तऱ्हेतऱ्हेचा खडा मसाला, खोबरं इतकं सगळं घातल्यानंतर याची अशी मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे. आणि ते म्हणले की आधी आपण ग्रेव्हीच तयार करतो, आमटी नंतर बनते. तयार झालेल्या ग्रेव्हीमध्ये आमटी बनवण्यासाठी पाणी टाकलं जातं. आता आमटीमध्ये कालवलेला येसूर टाकला जाणार आहे.
प्रसादाच्या ताटामध्ये भक्तांना बासमती तांदळाचा जिरा राईस दिला जातो. त्याची तयारी इथे चालू आहे.
आता ही आमटी तयार झाली.
आता ही आमटी तयार झालेली आहे. ही आमटी एका शेगडीवरती तापत ठेवलेली आहे, म्हणजे जसे लोक येतील त्यांना गरम गरमच आमटी खायला मिळेल. आता इथे ठेच्याची तयारी चालू आहे. आता वाजलेत 11:30. त्यात आपली आमटी झाली आहे, भाकऱ्या झालेल्या आहेत, भात झालेला आहे आणि ठेचाही तयार होतोय. हे सगळं झालं की लगेच देवाचं ताट लावायला सुरुवात होईल. हे आहेत गणेश कराळे. नमस्ते साहेब. हे आता देवाच्या प्रसादाची तयारी करतायत. दोन ताटं का घेतली आहेत?
ते काळ भैरवनाथासाठी आणि एक जोगेश्वरी मातेसाठी.
एक आहे ते काळभैरवनाथासाठी आहे आणि दुसरं ताट आहे ते जोगेश्वरी मातेसाठी आहे. आजचे मानकरी आहेत राकेश कुमार साहेब. हे कोलकात्याचे आहेत. ऑस्ट्रेलियात त्यांचा मोठा मसाले आणि तांदळाचा व्यवसाय आहे. त्यांच्यातर्फे 25 टन तांदूळ दरवर्षी मंदिराला दिला जातो. शिवाय हे जे पिवळे टोपी घालून बसलेले आहेत तेही आजचे अन्नदाते आहेत. त्यांनीही यथाशक्ती दान केलेले आहे. त्यांना पूजेचा मान मिळणार आहे आणि भाविकांना अन्न वाढण्याची जबाबदारीही त्यांच्यावरच आहे. व्ह्युअर्स, हे आहेत मंदिराचे अध्यक्ष कराळे साहेब. हे आपल्याला मंदिराबद्दल आता माहिती देणार आहे.
श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान अहिल्यानगर जिल्ह्यातील आगडगाव, अहमदनगर पासून पूर्वेला 20 किलोमीटर पर्यंत आणि या ठिकाणी कालभैरवनाथाचं वास्तव्य. या कालभैरवनाथाच्या पुनीत आणि पावन भूमीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी अन्नदानासाठी येतात. या अन्नदानाची संकल्पना 2004 साली या ठिकाणी सर्वांना आली आणि अन्नदान सुरू झालं. हे 2004 साली अन्नदान होताना या ठिकाणी अन्नदानामध्ये कोणता मेनू असावा, कोणते महाप्रसाद असावा याविषयी गावातील सर्व विश्वस्त मंडळ आणखी आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे देवस्थान होते त्या ठिकाणी टूर केला. टूर केल्यानंतर त्या ठिकाणी सर्वांचं लक्षात आलं की कोणाकडे चपाती होती, कोणाकडे भात होता, कोणाकडे शिरा होता. परंतु आम्हाला एक कालभैरवनाथाला एक वारसा या ठिकाणचा असा होता की दर वर्षी या ठिकाणी कालभैरवनाथ जयंतीला या ठिकाणी आमटी बनवली जायची आणि सर्व भक्तगण गावकरी या ठिकाणी भाकरी घेऊन यायचे. म्हणजे आमटी भाकरीचा हा महाप्रसाद या ठिकाणी पूर्वी दिला जायचा. आणि 2004 साली बाजरीची भाकरी, येसुराची आमटी, कांदा लिंबू भात आणि त्याबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा अशा प्रकारचा महाप्रसाद सुरू झाला. आता जवळजवळ 6 ते 7 हजार 8 हजार भाविक दर रविवारी या ठिकाणी महाप्रसाद घेतात.
मला अजून एक आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की हे मंदिर कुणी बांधलं?
मंदिराची आख्यायिका म्हटलं तर या ठिकाणी बराच वेळ या ठिकाणी होईल, तरी त्या ठिकाणी जाता जाता अगदी 1-1.5 मिनिटामध्ये या ठिकाणी आख्यायिका सांगता येईल. कालभैरवनाथ काशीवरून जेव्हा या गर्भगिरीच्या कुशीमध्ये जात असताना त्या कालभैरवनाथ या मंदिराच्या खोलगट भागामध्ये थांबले. आगडमल, रतडमल आणि देवमल अशा प्रकारचे राक्षस या ठिकाणी राज्य करत होते. राज्य करत असताना ते या ठिकाणी धुमाकूळ घालायचे आणि धुमाकूळ घालताना ते सुरुवातीला जे प्राणी होते त्या प्राण्यांना त्रास द्यायचे, त्यांच्याबरोबर त्यांनी नंतर माणसाला त्रास द्यायला सुरुवात केली. आणि त्याच कालावधीमध्ये कालभैरवनाथ या ठिकाणी पदभ्रमण करत असताना काही भक्त या ठिकाणी कालभैरवनाथ आहेत हे म्हणून त्यांना भेटले की अशा प्रकारचे राक्षस या ठिकाणी आम्हाला त्रास देत आहेत. आणि मग कालभैरवनाथ, आणि कालभैरवनाथ म्हणजे नावच आहे काळाचा काळ, आणि म्हणून याचा काळ काय करायचा तर त्यांनी तिन्ही राक्षसांना या ठिकाणी त्यांच्याबरोबर युद्ध केलं. कालभैरवनाथाने युद्ध केलं, त्यांना जेरीस आणलं, त्यांना हरवलं. आणि हरवल्यानंतर त्यांच्याकडून एका रात्रीमध्ये असं म्हणतात काशीवरून दगड आणि पाणी आणून चुना आणून हे मंदिर उभारलेलं आहे. आणि या मंदिराची आख्यायिका आहे, हे हेमाडपंथी मंदिर आहे. राक्षसांनी उचललेले दगड आहे, दगड असा मोठा आहे, एक 5-5 6-6 फुटाचा एक एक शिळा आहे. खालच्या शिळेला छिद्र आहे, वरच्या शिळेला तशाच मापाचा एक गोटा आहे आणि तो त्या छिद्रामध्ये बसवलेला. 1700 ते 1800 वर्षापूर्वीचं हे मंदिर असावं, फार जुनं आहे, पुरातन आहे. आणि मग कालभैरवनाथ स्वतः या ठिकाणी वास्तव्य केलं, त्यांच्याकडून मंदिर बांधून घेतलं, नंतर त्यांचा वध केला.
इथे राक्षसांची आणि भूतांची यात्रा भरते असं आम्ही ऐकलेलं आहे.
एकदम बरोबर, एकदम बरोबर. आता ही भूतांची यात्रा किंवा राक्षसांची यात्रा म्हटलं जातं तर रविवारीच या ठिकाणी कालभैरवनाथाची यात्रा असते आणि दुसरा दिवस म्हणजे सोमवार, सोमवारी या ठिकाणी राक्षसांची यात्रा असते. आम्ही आजकाल या ठिकाणी बरोबर 8 वाजता जे निसर्ग आधीचे महाराज आहेत त्या महाराजांना वाजत गाजत आम्ही सोमवारी बरोबर गावात नेतो. 8 वाजल्यानंतर या ठिकाणी कोणतीही व्यक्ती या ठिकाणी राहत नाही. असाच लाईट, असाच मंडप, अशाच खुर्च्या, अशीच सर्व व्यवस्था राहते. आमचे सिक्युरिटी सुद्धा राहत नाही. हे गुपित आहे, ते गुपित आमच्या आम्हाला माहिती आहे. आपणही या ठिकाणी आलात, आपणा सुद्धा तेच सांगतो की तुम्हाला जरी काही आठवलं तरी आम्हाला सांगा, आम्हालाही पुढच्या पिढीला सांगता येईल. धन्यवाद.
तुम्हाला या देवस्थानाला धान्य स्वरूपात किंवा गोशाळेसाठी किंवा वास्तूसाठी मटेरियल असं काही वस्तुरूपातही द्यायचं असेल तर तुम्ही दान करू शकता. त्यासाठी मी कराळे सरांचे नंबर आणि या देवस्थानाचा संपूर्ण पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे.
आरती झालेली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. या हॉलमध्ये भक्त मंडळी आता प्रसाद घेण्यासाठी जमायला लागलेली आहे. मीही त्यांच्याबरोबर बसून प्रसादाचा आस्वाद घेणार आहे. हजारो ताटं इथे धुवून पुसून स्वच्छ करून ठेवलेली आहेत. जसे भक्त येतील तसं या स्वच्छ ताटांमध्ये त्यांना प्रसाद वाढला जाईल. जेवण वाढण्याचा मान अन्नदात्यांना दिला जातो. ते स्वतःच्या हातांनी आम्हाला सगळ्यांना जेवण वाढणार आहे. सगळे भक्त प्रसादाचा आस्वाद घेत आहेत. मी पण त्यांच्याबरोबरच बसलेली आहे आणि प्रसाद घ्यायला सुरुवात करते. तुम्हाला सगळ्याचं वर्णन करून सांगते हे कसं आहे. ही अशी भाकरी घ्यायची आणि मस्त अशी दोन्ही हातांनी तिला चुरायची आणि अशी चुरली की मग ना आपण जी मगाशी आमटी बनवली ना ती दिलेली आहे, त्याच्यामध्ये ही टाकायची. हिची चव कशी आहे सांगते. ती जी येसराची चव होती ना त्यांनी ही आमटी अगदी दाट झालेली आहे आणि मस्त झणझणीत आहे, चविष्ट आहे. म्हणजे इतकी झणझणीत नाही की आपण उठून पळत सुटू, पण खूप चवदार, खूप चविष्ट आमटी आहे आणि भाकरी इतकी हलकी आणि खुसखुशीत आहे ना, त्या सगळ्या तायांची मेहनत माझ्या डोळ्यासमोर येते. आता भात खाऊन सांगते. थोडासा आपण ठेचा पण घेऊया. बेस्ट. आता शिरा खाऊन सांगते. शिरा उत्कृष्ट आहे. त्याच्यामध्ये घातलेला सुकामेवा मस्त लागतोय. खरोखर अप्रतिम दर्जाचा शिरा आहे. तो खाण्यासाठी तुम्हाला इथे आगडगाव संस्थानला रविवारी जेवायला यावंच लागेल.